नमस्कार. आज गुरुवार आणि गुरुवार म्हटला की आपल्या सगळ्यांना माहीत असते की गुरूंचा दिवस आहे आणि आज माझा महाराजांचा 5वा गुरुवार आहे. मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की मी महाराजांचे गुरुवार खूप साध्या पद्धतीने करते. 1 ऑगस्ट आहे आणि मी असं काही माझी इच्छा होती म्हणूनच मी केले असं नाही. मी लगातार नेहमी महाराजांचे गुरुवार करत असते आणि या गुरुवारांमध्ये भरपूर काही चांगलं होत असतं माझ्यासोबत. असं म्हणा मे बी की दरवेळेस असं नाही आहे की मी स्वतःसाठी पकडते. मला कधी काही प्रश्न जरी पडला या कधी कधी वाटतं की या क्लायंटचं व्यवस्थित होत नाही आहे, त्यांचं होत नाही आहे, मी सुद्धा महाराजांचे गुरुवार करताना त्यांच्यासाठी प्रार्थना करते. कधी कधी म्हणतात ना ज्योतिषी मार्गदर्शन करते, पण तरीही कर्मानुसार त्या व्यक्तीला मार्ग मिळत नाही. मी खूप वेळा कुंडल्या बघते तर मला त्या व्यक्तीला म्हणावं वाटतं समोरच्यांना की तुमचे कर्म कुठेतरी चुकले, पण समोरच्याला हर्ट होतं. मग तुम्ही शेवटी स्वामींवर सोडते की स्वामी ही केस आहे ना माझ्या हातातली नाही आहे, आता तुम्हालाही पकडायची आहे. जसं आज 1 ऑगस्ट महाराजांचा गुरुवार आहे, सकाळचे 11:30 वाजले आहे आणि पुण्यामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे पाऊस आहे. राजलक्ष्मीला बरं नव्हतं, ती आज स्कूलला गेलेली आहे महाराजांच्या कृपेने. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की पॉझिटिव्हिटी जी असते ना आपली, ती खूप पाहिजे आपल्याला. तुम्ही कोणत्याही संकटात असा एक वेळा महाराजांना सांगा, महाराज मार्ग काढता. आणि जी गोष्ट तुम्हाला मिळत नाही ना, असं समजायचं ती माझ्यासाठी नव्हतीच. मी महाराजांना नेहमी म्हणत असते, जे काही तुम्ही मला देता ते मला स्वीकार आहे. आणि जसं आज माझं उद्यापन आहे तर तुम्हाला प्रश्न पडेल की ताई काय करणार आहे. मी साध्या पद्धतीने महाराजांचं सारामृत वाचेल, जसं होईल तसं, नाही तर 3 अध्याय. महाराजांची एक माळ घेते, तारक मंत्र, कालभैरव अष्टक एक वेळा म्हणते आणि जे संध्याकाळी मी स्वयंपाक करणार आहे तेच महाराजांना दाखवणार आहे. आणि पिवळ्या कलरचे पेढे असतात माझे. आणि नेहमी मी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे 15 दिवसातून एका महिन्यातनं बाहेर मी बिचाऱ्या गरिबांना काही ना काही दान करतच असते, अन्न देतच असते. तर त्याच्यामुळे म्हणतात ना की काही प्रश्न नाही, कारण जे काही आहे ते महाराजांमुळे आहे. आणि माझ्या बिझनेसमध्ये, बिझनेस म्हटलं जाईल ज्योतिषी वगैरे हे जे आहे याच्यामध्ये जसं कोणाची किती काही मी फी घेते ते याच्यात अर्धा वाटा महाराजांचा असतो. मी जसं करून ठेवलेलं आहे, जसं हे गल्लक आपल्या सगळ्यांना दिसत असेल इथे, याच्यात महाराजांचे पैसे असतात. ते महाराजांचे मी ऑलरेडी काढते, ते काढल्याशिवाय मी खर्च करत नाही. राजलक्ष्मी कितीही रडली तरी मी खर्च करणार नाही, मी म्हणते पहिले महाराजांना. मग अशा प्रकारे मी बाटाडील केलेली आहे. आणि आपली कुलस्वामिनींचा धन्यवाद करायचा रोज, कारण आपण म्हणतात ना आपल्या जीवनात सुख दुःख काही पण येऊ, पण कुलस्वामिनी सगळ्यात जास्त आपलं संरक्षण करतं. अशा प्रकारे जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे मला लक्ष्मी मातेची सिद्धी प्राप्त आहे असं नाही म्हणता येणार, पण लक्ष्मी मातेने म्हणतात ना की आपल्याला चूज केलेलं आहे की आपल्या हातात ना दुसऱ्यांचं, म्हणून मी या सिद्धीच्या मुळे आपल्या सगळ्यांना अष्टलक्ष्मी, शुक्रयंत्र, श्रीयंत्र सगळ्यांना देत असते. आणि मी श्रीयंत्र घेतलं, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना दाखवलं आहे की मी माझ्या स्वतःसाठी हे बनवून घेतलेलं आहे. हे 33 ग्रॅमचं आहे, मेरू श्रीयंत्र आहे, खूप सुंदर असं आपल्या सगळ्यांना दिसेल. आणि खूप जण मला व्हिडिओत म्हणतात की तुमचा डावा हात इकडे उजवा, तर मी ना तो फ्रंट कॅमेरानुसार शूट करते, तर त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना असं दिसते, पण मी सरळ हातानेच करते. ओके, तर याला मला उद्या शुक्रवार आहे तर उद्या मस्त सिद्ध करायचं आहे आणि व्यवस्थित करायचं आहे. म्हणजे म्हणतात ना, जे पण सिद्धी असेल, जी आपली पॉवर असेल ती याच्यामध्ये आपल्याला सिद्ध करण्यासाठी लावायची आहे आणि हे सिद्धी आपल्याला धन धान्य देत असतं. तर अशा प्रकारे आणि दिवसभर महाराजांचा जप. आणि नेहमीच सांगत असते की वाणी चांगली ठेवा. खूप क्लायंट आहेत मला नेहमी म्हणतात तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्यासोबत बोलणं होत नाही. मी आता पण सांगते, आपल्या चॅनलला जो माझा स्वामी रिअलायझेशनचा नंबर आहे तो अपॉइंटमेंटसाठी आहे. तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करावं लागेल, व्हॉट्सअप करू शकता. आणि ज्यांना पण काही आपल्या रेमेडी आहेत खूप छान की आपण मनी पॉवरसाठी घेऊ शकतो, शुक्रयंत्र आणि अष्टलक्ष्मी, तर होत असेल तर तुम्ही ते व्हॉट्सअप करून तुम्ही मला ऑर्डर त्याची देऊ शकता, तुम्हाला सिद्धीनुसारच मिळेल. आणि बघा, कधीही श्रद्धा आणि तुमची भावना असेल तरच कोणतीही गोष्ट होत असते. तर अशा प्रकारे आजचा माझा महाराजांचा गुरुवार आहे आणि मी आपल्या सगळ्यांना प्रार्थना करते की साध्या सुध्याचा देव आहे हे मी नेहमी माझ्या आईच्या मुखातनं, आजीच्या ऐकत आलेली आहे. तर अशा प्रकारे मी पण करते. आणि आपण सर्वजण कसे आहेत आणि आपण महाराजांचे गुरुवार करत आहे तर कोणाचा कोणता गुरुवार सुरू आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. श्री SwamiSamarth.